पूजितो सारा संसार तू ती आदिशक्ती, हो जागी अन ओळख तुझ्यातली ती महाशक्ती. नको जागर अन जगराता, खरा सन्मान हवा नजरेत आता. सोन्याने मढविणे नको आता, विडा आत्मसन्मानाचा घे शस्त्र हाती आता. नको आता भीती या जगाची, हिम्मत कर नाही म्हणण्याची. तुझ्या सुरक्षेची तूच घे हमी, कडक लक्ष्मी दक्ष राहा नेहमी. नाही येणार आता श्याम माधव, दोन दोन हात करण्या धाडस दाखव. नको विसंबून राहू कोणावर आता, स्वतःसाठी दोन क्षण काढ तूच आता. अबला नको सबला हो आता, सक्षम होऊनी अन्यायाचा हो आवाज आता. स्त्री नाही माणूस म्हणून जग आता, माणूस म्हणून स्त्रीलाही तूच जगव आता. महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.